नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या आंघोळीला कापूरवडी ग बाई, कापूरवडी. गणपतीच्या आंघोळीला कापूरवडी ग बाई, कापूरवडी. गणपतीच्या पाठीवरी नागाची फडी, गणपतीच्या पाठीवरी नागाची फडी. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला केशरी आंबा ग बाई, केशरी आंबा. गणपतीच्या प्रसादाला केशरी आंबा ग बाई, केशरी आंबा. गणपतीच्या भोवताली नाचती रंभा, गणपतीच्या भोवताली नाचती रंभा. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा. गणपतीच्या प्रसादाला लाडू मोदक ताट ग बाई, लाडू मोदक ताट. गणपतीच्या प्रसादाला लाडू मोदक ताट ग बाई, लाडू मोदक ताट. गणपतीच्या भोवताली समया दाट, गणपतीच्या भोवताली समया दाट. काशीतला गणपती आहे सोन्याचा ग बाई, आहे सोन्याचा. काशीतला गणपती आहे सोन्याचा बाई, आहे सोन्याचा. अंगावरी शेला शोभे भर जरीचा, अंगावरी शेला शोभे भर जरीचा.